वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरेंची आक्रमक गर्जना, शिंदेंचा जोरदार पलटवार, भाषेवरून पेटलं राजकारण आणि दोघांमध्ये शाब्दिक युद्ध. चला पाहूया नक्की काय घडलं त्या मंचावर. मुंबईतलं षण्मुखानंद हॉल, शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन साजरा होत होता. शिवसैनिकांचा उत्साह शिगेला, घोषणांनी हॉल दुमदुमलेला आणि मंचावर पक्षप्रमुख Uddhav Thackeray. पण आज ते फक्त शुभेच्छा देण्यासाठी आले नव्हते, ते आले होते थेट इशारा देण्यासाठी. Uddhav Thackeray म्हणाले, जे जनतेच्या मनात आहे ते होऊ नये, मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून काही जण हॉटेलमध्ये गुपचूप गाठीभेटी घेत आहेत, पण आम्ही काय करायचं ते आम्हालाच ठरवू द्या. हॉलमध्ये टाळ्यांचा कडकडाट आणि त्याच भाषणात ठाकरेंनी दिला हिंदी सक्तीवरून थेट इशारा. हिंदी सक्ती करून बघा, अंगावर याल तर मी उभा आहे, कमॉन किल मी, पण येताना ॲम्ब्युलन्स घेऊन या. मंचावरून त्यांनी स्पष्ट केलं, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही सज्ज आहोत, जे तुमच्या आणि महाराष्ट्राच्या मनात आहे तेच मी करणार. तसंच मनसेशी युतीचे संकेत देत एक नवा राजकीय फॉर्म्युला तयार होतोय हेही अप्रत्यक्षपणे दाखवून दिलं. तसंच त्यांनी भाजपवर हल्ला चढवत म्हटलं, शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसायचा प्रयत्न कराल तर आम्ही भाजपाचं नामोनिशान पुसून टाकू. पण या वर्धापन दिनाचं राजकारण इथेच थांबलं नाही. दुसऱ्या कार्यक्रमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पलटवार करत उद्धव ठाकरेंवर तुटून पडले. माणसाचे दिवस कधी बदलतील सांगू शकत नाही. जे सत्तेत असताना सगळ्यांना कसपटा समान समजत होते तेच आज युतीसाठी आगतिक झाले. उद्धव ठाकरेंच्या कमॉन किल मी या विधानावर शिंदेंचं थेट उत्तर, मरे हुए को क्या मारना है, महाराष्ट्राने तुमचा मुर्दा आधीच पाडलाय. इतकंच नाही तर शिंदे म्हणाले, मनगटात येत नाही जोर, फक्त करून शोर. वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला शेर का कलेजा लागतो. यानंतर शिंदेंनी निवडणूक रणशिंग फुंकलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढायच्या आहेत. 65 माजी नगरसेवक आमच्यासोबत आहे, निवडणुकीच्या तयारीला लागा. या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.